ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथील उदय भाऊ किंग टोळी एका वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगारांवर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर एम पी डी ए तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत.
शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये सार्वत्रिक हितास बाधक अशा स्वरूपाच्या अवैध गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या उदयभाऊ किंग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख उदय काकासो पाटील, टोळीचे सदस्य रवींद्र काकासो पाटील, विशाल रामचंद्र कांबळे, प्रशांत अण्णासो पाटील, सर्व राहणार पाटील गल्ली दत्तवाड तालुका शिरोळ, सुनील कुमार मगदूम राहणार महावीरनगर दत्तवाड यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या अवैध गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीच्या परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकरणाकडे सादर केला होता. पोलीस अधीक्षकांनी सदरच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी होण्याकरिता चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग यांची नियुक्ती केली होती. त्यांनी चौकशी अंती अहवाल अधीक्षक योगेश गुप्ता यांच्याकडे सादर केला होता. चौकशी अधिकारी यांनी चौकशी दरम्यान व त्यानंतर हद्दपार प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांचे समक्ष वेळोवेळी घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांना आपली बाजू मांडण्यासाठी पुरेशी संधी व अवधी दिला होता. घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या माध्यमातून टोळीच्या अवैध गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत माजवणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झालं आहे. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांचे जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वी असे सार्वत्रिक हित लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी उदय किंग गँग या टोळीचे प्रमुखांसह पाच इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाच्या कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित केले. पारित केलेल्या आदेशाची सहाय्यक पोलीस अधीक्षक रविराज फडणीस यांनी अंमलबजावणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.